my Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा. कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमस चक्री लोकसभेची. Sponsored by Dapoli online.
Raut साहेब, तुम्हाला चिंता करायची नाहीये. प्रमोद जठाराने आकडे देऊन टाकले. तुम्ही मस्तपैकी तेवीस तारखेला विजय जल्लोष यात्रेची सुरुवात करा, कारण तेवीस तारखेला मतदान आहे आणि तेवीस मे ला मतमोजणी आहे. तुम्हाला या दोन्ही तेवीसचे आकडे शुभ आहेत, हे एवढंच मी तुम्हाला आज सांगू इच्छितो. राऊत साहेब, तुम्ही एवढा विकास केलात. आज कोकणाच्या विकासामध्ये आम्ही पाचच्या पक्षाच्या मध्ये पण काम केलेलं आहे. आम्ही त्या लोकांच्या कामाची गती बघितली आहे. दोन हजार नऊ ची लोकसभेची निवडणूक लागली, कॉन्ट्रॅक्टर अपॉइंट केला, डीपीआर काढला नाही, मुंबई पुणा मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेच्या कामाचा नारळ फोडला, पाच वर्ष काम झालं नाही. दोन हजार चौदा मध्ये ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाचं आणि शिवसेनेचं सरकार आलं, त्यावेळेला माननीय मुख्यमंत्र्यांनी जेव्हा त्याची चौकशी केली, त्यावेळेला लक्षात आलं की कुठल्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाहीये, पर्यावरणाची परवानगी नाहीये, नॅशनल हायवेची परवानगी नाहीये, फॉरेस्टची परवानगी नाहीये, महा रोड होणार कसा? तातडीने नितीनजी गडकरींनी निर्णय घेतला, सर्व परवानग्या दिल्या आणि तातडीने एक हजार कोटीची मंजुरी देऊन हे ज्या रस्त्यामध्ये ज्या आमच्या सर्वसामान्य कोकणी लोकांच्या जमिनी जात होत्या त्यांना चार पट दाम देऊन या जमिनीचं अधिग्रहण करून हा रस्ता बनवण्याचा निर्णय घेतला. आज रस्ता पूर्णत्वाकडे आलाय. सिंधुदुर्गामध्ये मला वाटतं प्रमोदजी आपल्याला मे मे जून महिन्यापर्यंत एक पदरी रस्ता चालू होईल. udat samant मागे पडले आहेत रत्नागिरीमध्ये, पुढच्या ऑक्टोबर पर्यंत तिकडे देखील एक पदर चालू होईल. आणि दोन हजार वीस मध्ये पाच तासात मुंबईतनं निघालेला माणूस हा कणकवलीमध्ये आणि आपल्या गोव्यापर्यंत पोहोचू शकेल, एवढी व्यवस्था या भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या सरकारने केली आहे. मग जलमार्गाचा विषय असेल, संपूर्ण जलमार्गाच्या माध्यमातून सातशे किलोमीटरचा असेल हा कोकण हा बांधण्याचं काम नितीनजी गडकरी करतायत. आमचे राज्यमंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील, त्या राज्याचे मंत्री आहेत, ते देखील त्यासाठी कायम प्रयत्न करतायत. मग किल्ल्याची व्यवस्था असेल, या कोकणामधल्या भगिनींना रोजगाराची व्यवस्था असेल, कोकणामध्ये विमानतळाची व्यवस्था असेल, माझ्या मच्छीमारांचे प्रश्न असतील, असे कित्येक तरी गोष्टी आज आपण भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या माध्यमातून करतो.
या जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या वतीने मी विधान परिषदेवर निवडून गेलो. मी मगाशी राऊत साहेब रत्नागिरीत देखील बोललो की आज ही लोकसभेची युती आता आहे, पण हा जो prasad lad तुमच्या समोर उभा आहे हा भारतीय जनता पक्ष shivsena युतीचा आमदार उभा आहे. हा एकमेव आमदार युतीचा आहे आणि युतीच्या माध्यमातून निवडून आला आणि सन्माननीय उद्धवजींच्या आशीर्वादाने निवडून आलेला मी आमदार आहे. आम्ही देखील मागच्या दोन वर्षामध्ये साहेब भारतीय जनता पक्ष म्हणून देखील असेल, पण किमान शंभर कोटीपेक्षा जास्त कोटीची कामं या दोन्ही जिल्ह्यामध्ये आणायचा प्रयत्न केला. तुम्ही तर हजारो कोटीची कामं केली. माननीय मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादाने या कोकणाला आपल्याला एक वेगळं स्वर्ग बनवायचं आहे आणि त्यासाठी तुम्ही लोकसभेत जाणं फार जरुरी आहे. ज्या दहा खासदारांमध्ये तुमचा नंबर आला, आमची इच्छा आहे सर की दोन हजार वीस मध्ये तुम्ही पहिल्या पाच मध्ये यावं आणि दोन हजार चोवीस ची निवडणूक ज्या वेळेला येईल त्यावेळेला तुम्ही एक नंबरवर असाल याची देखील आम्हाला खात्री आहे. आणि म्हणून माझ्या मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे, माझ्या भगिनीनो, मला तुम्हाला सांगायचं आहे की धनुष्य बाणाला आपल्याला मत टाकायचं आहे. धनुष्य बाण म्हणजे Vinayak raut साहेब, धनुष्य बाण म्हणजे कैलासवासी shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धनुष्यबाण म्हणजे माननीय shivsena प्रमुख uddhav thackery, धनुष्यबाण म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, धनुष्यबाण म्हणजे नरेंद्र मोदी, धनुष्यबाण म्हणजे देशाचा विकास, धनुष्यबाण म्हणजे देशाची सुरक्षा, धनुष्यबाण म्हणजे माझ्या महिलांचा विकास आणि महिलांची सुरक्षा, धनुष्यबाण म्हणजे कोकणाचा विकास. म्हणून माझ्या बंधू आणि भगिनींनो, या येणाऱ्या तेवीस तारखेला धनुष्यबाणावर निशाणीवरती शिक्का मारायचा आहे आणि Vinayak raut साहेबांना किमान तीन लाखापेक्षा जास्त मताधिक्याने या लोकसभेत पाठवून माननीय नरेंद्र मोदींना आपल्याला पंतप्रधान करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची. Sponsored by Dapoli online. My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.